हाय हॅलो नमस्कार मंडळी, Snehalata Sandeep या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर सकाळी सकाळी छान सुंदर मस्त अशी देवपूजा उरकलेली होती. सकाळी सकाळी अशी सुंदर देवपूजा झाली की माझा पूर्ण दिवस सुंदर जातो, हे तुम्हाला सगळ्यांना आत्तापर्यंत माहिती झालं असेल. तर आज शुक्रवार होता आणि जिवंतिकांची पूजा केली जाता जाते आज मुलांच्या भविष्यासाठी. तर मी सकाळी सकाळी आज त्यांची पूजा करून घेतली, त्यांच्यासाठी छान फुलांचा हार बनवला. खरं तर आमच्याकडे आघाड्याचाच हार बनवतात, पण मी जिवंतिकांसाठी यावेळेस हार बनवला. त्यानंतर सकाळी सकाळी मस्त गरमागरम चहा, त्याशिवाय आपला दिवसच सुरू होत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती झालंच असेल आत्तापर्यंत. तर आज मस्त असं मटाची उसळ आणि भाकरींचा प्लॅन होता, तर म्हटलं चला तुमच्यासोबत आजचा रुटीन मस्त छानपैकी शेअर करूयात. तर बघू शकताय छान मस्त सुती फडक्यामध्ये मी बांधून ठेवलेले आणि मस्त असे साधारण रात्री मी अकरा ते बारा वाजता बांधलेले होते आणि सकाळी आठ नऊ वाजेपर्यंत छान सुंदर असे मोड आलेले होते. हे जर तुम्हाला बघायचं असेल की याला मोड कसे आणते मी, तर त्याच्यासाठी मी स्पेशल असा व्हिडिओ बनवेल. तर आज म्हटलं चला रेग्युलर आपण कांदा परतून वगैरे भाजी करतो, तर आज डायरेक्ट कांदा भाजून भाजी करूया. तर मग गॅसवरती मी जाळीवरती दोन कांदे आणि खोबऱ्याचा तुकडा असं भाजण्यासाठी ठेवलं होतं. म्हटलं ते छान व्यवस्थित भाजून घ्यावं. तोपर्यंत मी शिवमसाठी कोथिंबीरचा पराठा बनवायला घेतला. त्यानंतर गव्हाचं पीठ टाकलं, त्यानंतर कोथिंबीर, हळद, लाल तिखट, जिरं, त्यानंतर थोडीशी तीळ घेतली, त्यानंतर थोडासा ओवा चोळून टाकला, त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि ती छानपैकी मस्त असं भिजवून घेतलं. झटपट मुलांना डब्याला काय द्यायचं, तर कोथिंबीरचा पराठा, मेथीचा पराठा, पालक पराठा, आलू पराठा या सगळ्या गोष्टी अतिशय उत्तम पर्याय आहे. त्यामुळे शिवमला मी बऱ्याचदा देत असते. कोथिंबीर जर घरात शिल्लकची असेल तर मी आवर्जून त्याला हा पराठा करून देत असते आणि तो सुद्धा आवडीने खातो. मुलांना डब्या मुलांना डब्याला काय द्यावं हे जर सुचत नसेल तर त्याची स्पेशल अशी सिरीज मी तुमच्यासोबत शेअर करेन. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे ते.
आणि सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्ही बरेच लोक म्हणजे दोन दोन तीन तीन हजार लोक व्हिडिओ बघतायत पण सबस्क्राईब कुणी करत नाही. तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे मला जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. तर बघू शकता अति छान मस्त असा फुलला आहे पराठा आणि शिवम खूप आवडीने खातो ह्या गोष्टी. नुसतंच चपातीमध्ये तिखट मीठ ते टाकून देण्यापेक्षा मुलांना वेगवेगळ्या पदार्थ त्यात टाकून दिले तर मुलं चवीने खातात. तर या पद्धतीने मी पराठा वगैरे बनवून घेतला. त्यानंतर कांदे भाजून झाले, खोबरं आल्याचा तुकडा टाकलं, थोडंसं लसूण टाकलं, वाटून घेतलं. त्यानंतर वाटणसुद्धा आज काळं काळंच दिसत होतं कारण ते भाजलेलं होते कांदे पूर्ण. त्यानंतर थोडंसं जिरं टाकलं, त्यानंतर वाटण टाकलं. मटकीची भाजी बनवण्याची माझी रेसिपी अगदी सोपी आहे. मी काही खूप काही करते असं काही नाही आहे. साधं रेग्युलर जे माझं वाटण असतं तेच मी काढते. आणि तुम्हाला जसं माहिती आहे की आमच्याकडचा कांदा लसूण मसाला म्हणजे काळा मसाला नाशिकचा स्पेशल आहे, तर तो एकच मसाला मी टाकत असते, फार काही टाकत नाही. त्यानंतर त्यात मसाला टाकल्यानंतर थोडीशी हळद छान मिक्स करून घेतलं आणि त्यात थोडंसं जे वाटणाचं पाणी होतं ते टाकून घेतलं. त्यानंतर त्याला छान तेल सुटलं आणि त्यानंतर तेल सुटल्यानंतर काय करायचं, म्हणजे जोपर्यंत वाटणाला तेल सुटत नाही तोपर्यंत भाजी टाकायची नाही. आता छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता मी जी मटकी घेतलेली आहे ती स्वच्छ धुवून घेते आहे, म्हणजे त्याचा आंबट वास सगळा निघून जातो आणि ती मटकी मी त्यात टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आज मी वाटण टाकलं आहे त्यामुळे शेंगदाण्याचं कूट मी भाजीमध्ये टाकणार नाही आहे, कारण मग भाजी खूप घट्टसर होते आणि भाकरीबरोबर ती खाता येत नाही. त्यामुळे आज मी मटकीच्या भाजीसोबत फक्त बाजरीच्या भाकरी, छान काकडी, कांदा आणि उडदाचा पापड हे रेग्युलर आहे माझं ते घेतात. त्यानंतर मीठ टाकून घेतलं चवीपुरता, पाणी टाकून घेतलं. शिजण्यासाठी टाकायचं होतं पाणी, मी आज मटकी शिजवून घेतलेली नाही आहे. त्यानंतर छान मस्त अशी कोथिंबीर टाकून घेतली आणि झाली आपली भाजी तयार. त्यानंतर जेवण वगैरे झाले. शिवमच्या बाबांना ऑफिसला जायचं होतं त्यामुळे सकाळी लवकर काम आटोपलं. त्यानंतर मग आज किचन मला साफ करायचा होता. बऱ्याच जणींचं असतं ना की रोजच्या रोज त्या गोष्टी झाल्याच पाहिजे, रोजच्या रोज ह्या गोष्टी होतातच. तर माझंसुद्धा असंच काहीसं आहे. रात्री जेवणानंतर किचन ओटा स्वच्छ करते आणि दुपारी जेवणानंतर स्वच्छ करते. पण बऱ्याचदा असं होतं ना की दुपारी भांडे भरपूर असतात माझे. मी चहाची भांडी वेगळी घासते, स्वयंपाकाची भांडी वेगळी घासते, जेवणाची भांडी वेगळी घासते असं नाही आहे. मी चहा, जेवण आणि स्वयंपाक ही तिघंही भांडी एकदाच घासते, कारण गाऊन खूप जास्त खराब होतो माझा. त्यामुळे मग मी काय करते, आधी किचन ओटा पूर्ण स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर भांडे घासते. म्हणजे भांडे घासण्याआधी किचनवरची पूर्ण घाण निघून गेलेली असते आणि आपल्याला भांडे ठेवण्यासाठी सुद्धा किचन ओटा मोकळा झालेला असतो.
तर याच पद्धतीने मी रेग्युलर करत असते. त्यामुळे आपण जर वेळच्या वेळी किचन ओटा आणि किचन ओट्याखालचं जे बेसिनचा भाग असतो तो जर स्वच्छ ठेवला तर आपल्या घरात झुरळं होण्याचं प्रमाण कमी होतं. आणि जेव्हापासून मी हे रुटीन फॉलो करते आहे की किचन दुपारी स्वच्छ करून रात्री पण तो स्वच्छ करायचा, तेव्हापासून माझ्या घरात झुरळं होण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही हे नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला झुरळं कमी व्हावीशी वाटत असतील तर आवर्जून या गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर मस्तपैकी सगळी भांडी स्वच्छ करून घेतली. खरं तर आपण त्या भांडी घासत असताना इतके गुंग झालेलं असतो ना त्या विचारांमध्ये की आपलं दुसरं काही लक्षात पण येत नाही. आपण हाच विचार करत असते की चल आज किचनमध्ये हे काम करायचं आहे, इथे हे काम करायचं आहे, तिथे ते काम करायचं आहे आणि आपलं हेच आयुष्य आहे असं वाटतं. त्या पलीकडे आपण कधी जातच नाही, कारण मुलं, नवरा, सासू सासरे, घर, संसार इतकंच आपलं आयुष्य असतं आणि त्याच आयुष्यात आपण रमत असतो. आणि खरं तर माझंही आत्ता सध्या तेच चालू आहे. जेव्हापासून सासूबाई आल्यात त्या तेव्हापासून शिवमला त्या सांभाळतात आणि मी घरातलं छानपैकी सगळं बघते. त्यामुळे मला त्यांची खूप मदत होते शिवमला सांभाळण्यामध्ये हे मला वाटतं. आणि त्यामुळे मी माझ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी व्यवस्थित करू शकते, म्हणजे घरातकडे लक्ष देणं. कारण काय व्हायचं ना की हातातलं काम सोडून मला शिवमला सोडायला जाणं, शिवमला खेळायला घेऊन जाणं, शिवमचा अभ्यास घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला लागायच्या. पण आता असं होतं आहे ना की आम्ही दोघी मिळून म्हणजे शिवमचं त्या बघतात आणि घरातलं पण छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये मला त्या मदत करतात. त्यामुळे <clears throat> पटापट माझी कामं पण होतात आणि सगळ्या गोष्टी होतात. आणि आता माझं रो रोजचं रुटीन ठरलेलं आहे. म्हणजे असं आमचं काही नाही आहे की आम्ही सकाळी पाचलाच उठतो आणि सगळं आवरतो असं नाही. आम्ही छानपैकी दोघीही मस्त सात वाजता उठतो. सात वाजता उठून बाकीची कामं आवरतो. जेव्हा शिवमच्या बाबांची फर्स्ट शिफ्ट असेल तेव्हा आम्ही सकाळी लवकर उठून आवरून स्वयंपाक वगैरे करून ठेवते आणि दुपारी परत आम्ही आराम करतो. त्यामुळे असं स्ट्रिक्टली असं काही नाही, असं झालंच पाहिजे, ते केलंच पाहिजे असं काही नाही आहे. छानपैकी मस्त असं चालू असतं. तर बरेच तुम्ही माझे व्लॉग्स बघितले असतील की hall cleaning, kitchen cleaning, bedroom cleaning ह्या सगळ्या गोष्टी मी करते आत्ता आणि त्या सगळ्या गोष्टींसाठी मला वेळ द्यायला पाहिजे असं मला वाटतं आहे. त्यामुळे आवर्जून मी त्या गोष्टी करत असते. तर मैत्रिणींनो, माझं हे जे रुटीन आहे तेच प्रत्येक सर्वसामान्य महिलेचं रुटीन आहे हे मला माहिती आहे. त्यामुळेच मला असं वाटतं आहे की तुम्ही सगळ्या मैत्रिणी मला सपोर्ट कराल, मला पुढे नेण्यासाठी मदत कराल. तर ज्या ज्या सर्वसामान्य महिला मला फॉलो करतायत त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला एक कमेंट करा की ताई तुमच्यासारखं सेम आमचं आयुष्य आहे, वेगळं काहीच नाही आहे. इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघताय तर शंभर टक्के कमेंट नक्की कराल. तर बघू शकता छान सुंदर मस्त असं माझं किचन आवरून झालेलं आहे. त्यानंतर मशीनला कपडे झालेले होते, म्हटलं सुकत टाकावेत आणि सुकत टाकत टाकत तुमच्याशी गप्पा माराव्यात. तर भरपूर आज सा खूप साऱ्या गप्पा मारून झालेल्या आहेत. तर आजचा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक कमेंट नक्की करा, व्हिडिओला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर तिथे हाईप हा ऑप्शन येतो, तो हाईपसुद्धा नक्की करा, म्हणजे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतील. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी येऊन. तोपर्यंत तुम्हीही स्वस्थ राहा आणि इतरांचीही काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी येऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.